Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
जिल्ह्याचे नेते माननीय श्री हसनसो मुश्रीफ व राधानगरीचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री प्रकाश आबिटकर यांची कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच हातकणंगले लोकसभेचे लोकप्रिय खासदार माननीय श्री धैर्यशील दादा माने यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख रवींद्र माने, शिवसेना इचलकरंजी शहर अध्यक्ष भाऊसो आवळे, माजी नगरसेवक महादेव गौड, माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते, माजी नगरसेवक चंद्रकांत शेळके, माजी नगरसेवक प्रकाश पाटील, माजी नगरसेवक रवी लोहार, माजी नगरसेवक इक्बाल कलावंत, शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख सौ वैशाली डोंगरे, शिवसेना युवती सेना जिल्हा प्रमुख सलोनी शिंत्रे, तसेच शिवसेना कोल्हापूर जिल्हा सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते.
मथुरा हायस्कूलमध्ये गणित दिन उत्साहात साजरा. इचलकरंजी दातारमळा परिसरात असलेल्या श्री मथुरा शिक्षण संस्था संचलित मथुरा हायस्कूलमध्ये गणित दिवस उत्साहात पार पडला. यावेळी प्रशालेचे गणित विभाग प्रमुख डी बी पाटील सर यांच्या शुभ हस्ते श्रीनिवास रामानुजन यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रशालेच्या सहाय्यक शिक्षिका आरती वड यांनी श्रीनिवास रामानुजन यांच्याविषयी आपले मनोगत व्यक्त केले. प्रशालेचे मुख्याध्यापक एच जी चव्हाण यांनी गणितातील अनेक गमती जमती सांगून विद्यार्थ्यांनी हसत खेळत गणित कसे शिकावे याची अनेक उदाहरणे दिली व गणिताबद्दलची विद्यार्थ्यांच्या मनातील भीती दूर करण्याचा प्रयत्न केला. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध प्रकारची गणित उपकरणे तसेच तक्ते तयार करून आणले होते, त्याचेही मुख्याध्यापकांनी अभिनंदन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एस ए माने यांनी केले, तर आभार प्रशालेच्या सहाय्यक शिक्षिका यू ए कुंभार यांनी केले. गणिताची उपकरणे व तक्ते तयार करण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रशालेतील सर्व गणित विषय शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.